नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एमपीएससीतर्फे पोलीस उपनिरीक्षक PSI पदाच्या शारीरिक चाचणीचे वेळापत्रक आयोगाने जाहीर केलेलं आहे. पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील शारीरिक चाचणीचा सुधारित कार्यक्रमाबाबत पूर्वी ही शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी 15 एप्रिल ते 2 मे ह्या कालावधीत घेतली जाणार होती. मात्र लोकसभा निवडणुकामुळे शारीरिक चाचणीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. आता आयोगाने नवीन वेळापत्रक जाहीर केलेलं आहे शारीरिक चाचणीसाठी. सुधारित शारीरिक चाचणीचा कार्यक्रम 24 मे 2024 ते 6 जून 2024 या कालावधीत घेतल्या जाणार आहे. आता ही चाचणी कुठे होणार आहे? तर पोलीस मुख्यालय, रोडपाली, सेक्टर नंबर 17, कळंबोली, नवी मुंबई येथे घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणी ह्या ॲड्रेसवरती होणार आहे. शारीरिक चाचणीचा सुधारित सविस्तर कार्यक्रम आयोगाच्या mpsc.gov.in ह्या संकेतस्थळावरती स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. उमेदवाराने ह्या साईटवरती, वेबसाईटवरती भेट देऊन सविस्तर माहिती घ्यावी. धन्यवाद मित्रांनो.